माघ यात्रेसाठी भाविकांना आवश्यक सुविधा मंदिर समितीच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली.
माघ एकादशीचा मुख्य सोहळा आठ फेब्रुवारी रोजी असून यात्रा कालावधी दिनांक दोन ते बारा फेब्रुवारी असा आहे. या यात्रेला सुमारे चार ते पाच लाख भाविक पंढरपुरात येतात. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना आवश्यक सुविधा मंदिर समितीमार्फत उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. माघी यात्रा कालावधीत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी दर्शन रांगेत बॅरिगेटिंग करून त्यावर ताडपत्री शेड, जादा पत्रा शेडची निर्मिती, आपत्कालीन मार्ग, विश्रांती कक्ष, दर्शन रांगेत बसण्याची सुविधा, लाईव्ह दर्शन, कूलर, फॅन, मिनरल वॉटर, चहा, खिचडी आदी सुविधा उपलब्ध राहणार आहेत. यात्रेनिमित्त भाविकांची होणारी गर्दी विचारात घेता त्यांना सुलभ आणि जलद दर्शनासाठी प्राधान्य देण्यात येणार असून त्यासाठी पूजांची संख्या कमी करून सकाळी सहा ते रात्री बारापर्यंत दर्शन उपलब्ध राहणार आहे. दर्शन रांग जलद आणि द्रुतगतीनं चालवण्यासाठी अनुभवी सुरक्षारक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. यात्रा निर्विघ्नपणे सुरळीत पार पाडण्यासाठी आणि वारकरी भाविकांना केंद्रबिंदू मानून त्यांना पुरेशा प्रमाणात सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं मंदिर समितीचे सदस्य आमदार रामचंद्र कदम, शकुंतला नडगिरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, भास्कर गिरीबाबा, संभाजी शिंदे, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, हरिभक्तपरायण प्रकाश जवंजाळ, अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे हे परिश्रम घेत असून सुमारे अठराशे कर्मचारी आणि स्वयंसेवक सेवा पार पाडणार असल्याची माहिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली.